आठ महिने झाले मी तरसते न्यायासाठी. आठ महिने झाले मी तरसायला लागले माझ्या लेकरासाठी. मला कधी न्याय भेटल, मला कधी न्याय भेटल?
घटना तशी फार जुनी नसली तरी महत्त्वाची नक्कीच आहे, कारण एका माणसाचं मरण दडवण्यासाठी यंत्रणांनी काय काय केलं हे दाखवणारी आहे. विषय आहे सोमनाथ सूर्यवंशीचा. आज त्याला न्याय मिळाला नसला तरी तशी आशा निर्माण झाली असं म्हणायला हरकत नाही. तो दिवस होता दहा डिसेंबर दोन हजार चोवीसचा. somnath suryavanshi, वय पस्तीस, वकिलीचं शिक्षण घेणारा परभणीचा रहिवासी. परभणीत त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली. या घटनेने आंबेडकरी समाज आणि दलित समाज संतप्त झाला. आंदोलनादरम्यान पोलिसांनी पन्नासहून अधिक जणांना ताब्यात घेतलं, ज्यामध्ये सोमनाथ सुद्धा होता. आणि बरोबर पाच दिवसांनी म्हणजे पंधरा तारखेला त्याचा मृत्यू झाल्याचं कुटुंबियांना कळवण्यात आलं आणि सुरू झाला प्रशासनाचा लपवाछपवीचा खेळ. पोलिसांच्या म्हणण्यानुसार सोमनाथच्या छातीमध्ये जळजळ होत होती, त्याला अस्वस्थता होती. आम्ही त्याला सरकारी रुग्णालयात दाखल केलं आणि तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. आता हा पोलिसांचा दावा होता, पण शवविच्छेदन अर्थात पोस्टमार्टममध्ये काही वेगळंच होतं. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज असं मृत्यूचं कारण नमूद करण्यात आलं. म्हणजे जखमांमुळे त्याचा त्याला धक्का बसला आणि त्याचा मृत्यू झाला असं काहीसं होतं. आणि या घटनेला पोलीसच जबाबदार असल्याचा दावा केला गेला. इकडे या प्रकरणी प्रचंड जनप्रक्षोभ उसळला, आंदोलनं झाली. प्रकाश आंबेडकरांनी पुढाकार घेऊन सोमनाथच्या अंत्ययात्रेतल्या लोकांना शांत करून घरी पाठवलं. सरकारला हे प्रकरण जड जाणार असं सुद्धा वाटायला लागलं. राहुल गांधी परभणीमध्ये आले, त्यानंतर परभणी ते मुंबई मोर्चा काढण्याचा प्रयत्न झाला. सोमनाथला न्याय मिळावा यासाठी सगळा समाज एकत्र आला. अर्थात तो मोर्चा जो आहे तो मुंबईपर्यंत पोहोचला नाही, मात्र सगळ्या बाजूंनी सरकारवरती कुठेतरी दबाव येत होता. आणि त्याचवेळी विधानसभेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलं बघूया. फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार पोलीस निरीक्षक जे होते अशोक घोरबांड यांनी वाजवीपेक्षा जास्त बळाचा वापर केला, रॅशली वापर केला, त्यामुळे चौकशी होईपर्यंत त्यांना सस्पेंड केलं जाईल. त्यांना सस्पेंड करण्यात आलं, इतरही चार पोलिसांना सस्पेंड करण्यात आलं. पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. जर तसं सिद्ध झालं नाही तर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू असं सुद्धा फडणवीसांनी विधानसभेत सांगितलं. त्यांच्या म्हणजे सोमनाथ यांच्या मेडिकल रिपोर्टमध्ये त्यांना श्वसनाचा आजार असल्याचं म्हटलं गेलं. जेलमध्ये असताना सकाळच्या वेळी त्यांनी जळजळत असल्याचं त्यांना बाजूच्या कैद्याने सांगितलं, मग हॉस्पिटलला नेलं आणि तिथे त्यांना मृत घोषित करण्यात आलं. अशा पद्धतीची माहिती जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत दिली.